ज्या सुखा
व्यासपीठ म्हणतात. भगवान व्यासांनी, व्यास महर्षी ऋषींनी ही जागा निर्माण केली. या जागेवर उभा राहून समाजामध्ये एकता निर्माण करता येते, शांतता निर्माण करता येते, समाजामध्ये चांगले बदल घडवून आणता येतात आणि या जागेवरून समाजामध्ये दुफळी सुद्धा निर्माण करता येते, समाजामध्ये अशांतता सुद्धा निर्माण करता येते. मग प्रश्न आमच्या मुलांसमोर हा आहे, आमच्या मुलांच्या त्या दिशेने प्रवास करण्यासाठी पहिला पाऊल टाकत आहे, त्या पहिल्या पावलात जोरदार टाळ्या वाजवून आपण त्याचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत, मुलांना हिंमत देणार आहोत. आणि म्हणून मी आता तुमचा फार वेळ न घेता या कीर्तन आणि म्हणून मला गर्वाने म्हणावं असं वाटतं की या जगामध्ये पंढरपूर सारखं क्षेत्र नाही, चंद्रभागेसारखं तीर्थ नाही आणि गडखांबसारखं गाव नाही. पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं मी सगळ्यांचा आभार मानतो आणि जातीभेदावर आधारित, जातीभेद निर्मूलनावर आधारित हे जे बालकीर्तन आहे त्या कीर्तनामध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी येण्याची सूचना करतो. चला.
काय कसं काय कट्टा?
ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, संत नामदेव विचारांचा वारसा चालवणारे संत महान म्हणजे संत गाडगे बाबा. बोले तैसा तैसा चाले त्याची वक्तव्य पाऊले, अंगे झाडीन अंगण त्याचे दासत्व करीन, त्याचा होईना किंकर, उभा टाकेन सोडून करा, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. जसे बोलले तसे वागले, जसे बोलले तसे वागले, म्हणून संत गाडगे बाबांपुढे मस्तक माझे टेकले, मस्तक माझे टेकले. संत तुकारामांपासून ते संत गाडगे बाबांच्या परंपरेला वंदन करून मी हरिभक्त परायण मनस्वी महाराज गडखांबकर.
आणि मी वैष्णवी महाराज गडखांबकर जातीभेद निर्मूलनावर आधारित कीर्तन कृती सादर करीत आहे.
विष्णुमाया
जाग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद ब्रह्म मंगळ, भेदाभेद ब्रह्म मंगळ, ऐकावती तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा, कोणाही जीवाचा कळन वसार, वर्ण सर्वेश्वर पूजनाचे, वर्ण सर्वेश्वर पूजनाचे, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग
सर ना.
सुख दुःख जीव भोग पावे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. मीही विठ्ठल, तूही विठ्ठल, आई विठ्ठल, बाबा विठ्ठल, शिक्षण विठ्ठल, जीवन विठ्ठल, पाटी विठ्ठल, पुस्तक विठ्ठल. मंडळी, मीही विठ्ठल, तूही विठ्ठल, सर्व जगत विठ्ठलमय आहे. सर्व प्राणी मात्रांमध्ये एकच चेतना आहे. तर मग भेदाभेद करणे हे वाईट आहे. जसे मागणे तसे जगणे हाच आमचा धर्म आहे. भागवत भक्तांनो, जे हिताचे आचरण, सत्य आचरण एक करा. आपल्याकडून कोणत्याही जीवाचा मत्सर करू नये हे लक्षात ठेवा. एकाच देहाचे अवयव एकाच वेळी सुख आणि दुःख भोगत असतात, हे लक्षात ठेवून व्यवहार करा. आपली जात, धर्म, वंश, वर्ण, लिंग कोणतेही असो, आपण सर्व एकाच चेतनेने भरलेलो आहोत. तर मग आपण सर्व एकच आहोत. कुणाला व्यर्थ न व्हावे, कुणाला व्यर्थ न व्हावे, समस्त बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, प्रभूची लेकरे सारी प्यारी, कुणाना तुझले भावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. हो, माझ्या विवेक सांगतो, रंग, रूप, भाषा वेगळी असली तरी माणूस म्हणून तुम्ही आम्ही एकच आहोत. तर मग जातीवरून भेद कशासाठी, धर्मावरून दंगे कशासाठी? आपण सर्व एकच आहोत. तर मग मासे माशांच्या जीवावर का उठतात? मासे माशांचे खून का पाडतात? मासे माशांच्या जीवावर का उठतात? विचार करा. आपली चेतना एक, रक्त एक असताना आम्ही विवेकावरून अविवेक का होत आहोत? बोला
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
आबाळाची आम्ही लेकरू, काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही, जात वेगळी आम्हा धर्म वेगळा नाही. माणुसकीचे अभंग नाते, आम्हीच आमचे भाग्य विधाते. माणुसकीचे अभंग नाते, आम्हीच आमचे भाग्य विधाते. पंथ वेगळा नाही, आम्हा संत वेगळा नाही. पंथ वेगळा नाही, आम्हा संत वेगळा नाही. गर्व आहे, गर्व आहे, गर्व आहे. मला मराठा असल्याचा गर्व आहे.
पडी जाईन रे, पडी जाईन रे खाली. गाडीवर पडत नाही.
अभिमान आहे, अभिमान आहे. मला तेली असल्याचा अभिमान आहे. हमसे बढ़कर कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं. उगाच काही फेकू नको, मराठा ग्रेट हे विसरू नको. उगाच बडबड करू नको, माळीचं ग्रेट हे विसरू नको. उगाच चर्चा करू नको, उगाच चर्चा करू नको. कुंभार गेटे विसरू नको, कुंभार गेटे विसरू नको. अरे उठ रे बाबा, या मूर्खाचं ऐकू नका. आम्ही देवाचे लाडके आहोत, समजले? अरे जा रे, अरे पळ रे, अरे जा रे. अरे उठ रे.
मायबाप हो, दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवा आणि म्हणा, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. हो, देवळात देव नाही, देवळात पुजाऱ्याचं पोट असतं. देवळात देव नाही, देवळात पुजाऱ्याचं पोट असतं. नाही माझी जमे, नाही देव लोमे, नाही माझी जमे, नाही देव लोमे. हिरा खोया कचरो में, हिरा खोया कचरो में. मंडळी, आपल्या देशाला एक डाग आहे. तो डाग दूर करायचा आहे. तो डाग कोणता? तो डाग म्हणजे जातीचा अभिमान आणि जातीभेदाचे निशाण.
पण बाबा, जातीचा अभिमान बाळगणे हा गुन्हा आहे का? जाती तर देवाने निर्माण केल्या, मग त्या वाईट कशा? देवाची निर्मिती वाईट कशी? आम्ही तर त्यांचा जात श्रेष्ठ आहे.
तुका म्हणे हेला, तुका म्हणे हेला, पाणी वाहता वाहता मेला. तुका म्हणे हेला, पाणी पाणी वाहता वाहता मेला. अरे बाबांनो, अन्यायाचे ओझे किती दिवस वाहणार? जरा अन्यायातून बाहेर या. हा अडाणी निरीक्षण बाबा तुम्हाला हात जोडून सांगतो, जातीचा अभिमान सोडा, जरा माणसात या. मला सांगा, एका जातीला दोन हात आहेत आणि दुसऱ्या जातीला चार हात आहेत का?
नाही महाराज.
एका जातीला दोन डोळे आहेत आणि दुसऱ्या जातीला चार डोळे आहेत का?
नाही महाराज.
एका जातीला दोन तंगडे आहेत आणि दुसऱ्या जातीला चार तंगडे आहेत का?
नाही महाराज.
एका जातीचे रक्त लाल रंगाचे आणि दुसऱ्या जातीचे रक्त निळे जांभळे असते का?
नाही महाराज.
मग मायबाप हो, तुम्ही जातीवरून भांडणे करतातच कशाला? एक जात श्रेष्ठ, दुसरी कनिष्ठ असेल आणि ती देवाने निर्माण केली असेल तर श्रेष्ठ जातीला एक हात जास्त, एक पाय जास्त, एक कान जास्त, एक डोळा जास्त, एक जीभ जास्त दिली असती आणि श्रेष्ठ जातीचे रक्त सोनेरी रंगाचे निर्माण केले असते.
काय सुई ना भाऊ जगू मास्तर वही जगू मास्तर आमना सर पापड गैरा पैसा दी.
पण असे तर कुठेच दिसत नाही. माणसांचे सर्व शरीर सारखेच नक्षे. नक्की त्या देवाने निर्माण केला नाही. त्या निर्माण केल्या काही स्वार्थी लबाड माणसांनी तुमचे शोषण करण्यासाठी, तुम्हाला जाती जातीत विभागून कमजोर करण्यासाठी. समजले? लक्षात ठेवा मायबाप हो, तुमची आमची जमीन एकच, तुमचा आमचा सूर्य एकच, तुमचे आमचा आकाश एकच, तुमचे आमचं रक्त एकच. मग सांगा, तो जात महत्वाची की माणूस? जातीचा अभिमान असतो की माणसाचा? सांगा सांगा, दोन्ही हात वर करून सांगा.
अभिमान आहे, अभिमान आहे. मी माणूस आहे, माझी जात माणूस आहे. गर्व आहे, गर्व आहे मला. मी माझी माणूस आहे, माझी जात माणूस आहे. अभिमान आहे, अभिमान आहे मला. मी माणूस आहे, माझी जात माणूस आहे, माझी जात माणूस आहे.
अभिमान आहे, अभिमान आहे. मी माणूस आहे, माझी जात माणूस आहे, माझी जात माणूस आहे.
तुमचे आमचे अन्न एकच, तुमचे आमचे पाणी एकच. तुम्हाला जन्म देणारी आई आणि आम्हाला देखील जन्म देणारी आई. तुम्ही नाकाने श्वास घेता, आम्ही देखील नाकाने श्वास घेतो. तुम्ही कानांनी ऐकता व डोळ्यांनी पाहतात, आम्ही देखील कानांनी ऐकतो व डोळ्यांनी पाहतो. तुम्ही तोंडांनी बोलतात व जिभेने चव घेतात. आम्ही देखील तोंडांनी बोलतो, जिभेने तो ओळखतो. मग सांगा मायबाप हो, हा माळी, हा कुणबी, हा तेली असा भेद कशासाठी? जातीभेद करून आपण आपल्याच बांधवांना अपमानित करतो कशासाठी? एक जात श्रेष्ठ कशासाठी? निसर्गातील सर्वात बुद्धिमान प्राण्याला, या माणसाला जातीभेदाचे जंतू नेमके कोणी टोचले, कशासाठी टोचले? त्याचे उत्तर एक साठी बहुजनांचे सामाजिक, आर्थिक, मानसिक शोषण करून लोकांना गुलामगिरीत ढकलण्यासाठी, समाज गुलामगिरीत ढकलण्यासाठी ही विशिष्ट वर्गाची कपटी नीती आहे. जाती परमेश्वराने नाही तर माणसांनी निर्माण केल्या आणि त्या माणसांनीच मातीत गाडायला हव्यात, नाही का? मग म्हणा की गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. लाडकी शाळा, गडखांब शाळा, फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे दाभोळकर, माझा विवेक तिरे, शिक्षण आमचं हक्काचं, नाही कुणाचं बापाचं. मीही विठ्ठल तूही विठ्ठल, मीही विठ्ठल तूही विठ्ठल, मीही विठ्ठल तूही विठ्ठल, मीही विठ्ठल तूही विठ्ठल, मीही विठ्ठल तूही विठ्ठल.
तिन्हीच बहिणी बरं, ते तिन्हीच बहिणी.
मीही विठ्ठल तूही विठ्ठल, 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 मीही विठ्ठल तूही विठ्ठल,
हो, ते पण.
मीही विठ्ठल तूही विठ्ठल, मीही विठ्ठल तूही विठ्ठल. धन्यवाद.
आई विठ्ठल, बाजी विठ्ठल, जीवन विठ्ठल, जीवन विठ्ठल. धन्यवाद.
पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा.